आकाशवाणी MUMBAI. कौस्तुभ बिरकर राष्ट्रीय बातम्या देत आहेत. ठळक बातम्या. प्रधानमंत्री जनमन योजनेअंतर्गत अर्थसहाय्याचा पहिल्या हप्त्याचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते एक लाख लाभार्थ्यांना वितरण. देशाला विकास आणि प्रगतीच्या नव्या शिखरावर नेण्यासाठी स्थिर आणि सुरक्षित वातावरण राखण्यात लष्कराची भूमिका महत्त्वपूर्ण असल्याचं लष्कर प्रमुखांचं प्रतिपादन. देशभरात मकर संक्रांत, पोंगल आणि सुगीच्या सणांचा उत्साह. शेअर बाजारात तेजी, निफ्टी आणि सेन्सेक्स विक्रमी उंचीवर. आणि आशियाई नेमबाजी स्पर्धेत पुरुषांच्या पंचवीस मीटर पिस्तूल प्रकारात भारताच्या योगेश सिंगनं सुवर्णपदक जिंकलं. आदिवासी समूहासाठीच्या प्रधानमंत्री जनमन योजनेअंतर्गत एक लाख लाभार्थ्यांना आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पहिला हप्ता वितरित करण्यात आला. दुर्गम भागात राहणाऱ्या विशेष असुरक्षित आदिवासी समूहाच्या सामाजिक आणि आर्थिक कल्याणासाठी गेल्या वर्षी नोव्हेंबरपासून पी एम जनमन योजनेला सुरुवात झाली. या योजनेसाठी चोवीस हजार कोटी रुपयांची अर्थसंकल्पीय तरतूद केली आहे. घर, स्वच्छ पाणी, उत्तम शिक्षण, आरोग्य, वीज, रस्ते यांसारख्या मूलभूत सुविधा मिळवून देणं तसंच त्यांचं जीवनमान सुधारणं हा या योजनेचा मूळ उद्देश आहे. आदिवासी क्षेत्रातल्या विविध विकास कामांना प्रधानमंत्र्यांनी या कार्यक्रमात मंजुरी दिली. वीज पुरवठा, पेयजल पुरवठा, मोबाईल टॉवर, विद्यार्थी वसतिगृह उभारणी या कामांचा त्यात समावेश आहे. प्रधानमंत्र्यांनी यावेळी जनमन योजनेच्या निवडक लाभार्थ्यांशी संवाद साधला. MAHARASHTRA तून नाशिक जिल्ह्याच्या कावनेगावची शाळकरी मुलगी भारती नारायण रण आणि तिचा भाऊ भाऊसाहेब रण यांनी प्रधानमंत्र्यांबरोबरच्या संवादात भाग घेतला.
अच्छा भारती जी, क्या आपके परिवार में कोई और है जो एकलव्य स्कूल गया है?
मेरा बड़ा भाई है.
और गांव में कितने लोग होंगे जो एकलव्य में पढ़ते होंगे?
दोन तीन बच्चे हो गए.
तुला माहित आहे ना, मी आला होता.
जी सर.
नाशिकला आलो होतो, तुझ्या तुला माहित आहे का?
नाशिक. जी सर, पता है.
जरा पांडुरंग जी को बात करने के लिए दीजिए.
प्रधानमंत्री जी नमस्कार. हमें प्रधानमंत्री जनमन योजना के अंतर्गत आवास मिला है और आज आपके तरफ से नब्बे हजार रुपए किस्त के रूप में मिलने वाले हैं और इसके साथ साथ हमें शौचालय और उसके साथ साथ मनरेगा के साथ हमें रोजगार भी उपलब्ध करा रहे हैं और हमारे घर में बिजली आती है, उज्ज्वला गैस मिला है सर, पीने का पानी नल भी हमारे घर में आया है, पीला रेशन कार्ड मिला है सर और आयुष्मान भारत कार्ड भी मिला है, जिसके वजह से हम पांच लाख तक मुफ्त में इलाज किसी भी अस्पताल में कर सकते हैं सर.
अनेक वर्ष दुर्लक्षित राहिलेल्या समाजघटकांची दखल आपलं सरकार घेत असून त्यांच्या कल्याणासाठी कटिबद्ध आहे, असं नंतर प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. देशाला विकास आणि प्रगतीच्या नव्या शिखरावर नेण्यासाठी स्थिर आणि सुरक्षित वातावरण आवश्यक आहे आणि देशात असं वातावरण निर्माण करण्यामध्ये भारतीय लष्कराची भूमिका महत्त्वपूर्ण आहे, असं प्रतिपादन लष्करप्रमुख जनरल मनोज पांडे यांनी केलं आहे. शहात्तराव्या लष्कर दिनानिमित्त आकाशवाणीवरून देशाला संबोधित करताना ते आज बोलत होते. देशाच्या सीमा सुरक्षित ठेवण्यासाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या हुतात्मा जवानांना त्यांनी आदरांजली अर्पण केली. लष्कर दिनानिमित्त आज लखनौ इथं लष्कराच्या केंद्रीय विभागात संचलन होणार आहे. आज संध्याकाळी होणाऱ्या शौर्य संध्या कार्यक्रमात संरक्षण मंत्री राजनाथ सिंह सहभागी होणार आहेत.
दरम्यान लष्कर दिनाच्या पूर्वसंध्येला लखनौमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, संरक्षण दलप्रमुख जनरल अनिल चौहान, लष्कर प्रमुख जनरल मनोज पांडे, केंद्रीय कमांडचे प्रमुख लेफ्टनंट जनरल राजा सुब्रमणी या समारंभाला उपस्थित होते. ज्येष्ठ मान्यवर, लष्करी कर्मचारी, माजी सैनिक आणि साडेसात हजारापेक्षा जास्त नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्व आजी माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांना सैन्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. भारतीय सैन्याला शौर्याची दीर्घ परंपरा लाभली आहे. देशाच्या सीमांचं भारतीय सैन्य अत्यंत समर्पित भावनेने रक्षण करतं. लष्कर हे सर्व देशवासियांसाठी प्रेरणास्थान आहे. संघर्षाच्या तसंच शांततेच्या परिस्थितीत शूर सैनिक देशाचं रक्षण करण्यास सदैव तत्पर असतात, अशा शब्दात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सैन्य दिनानिमित्त सैनिकांचं मनोबल वाढवलं. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही लष्कर दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. भारतीय सैन्याची कर्तव्य तत्परता, धैर्य आणि शिस्त अतुलनीय असल्याचं ते समाजमाध्यमांवरील संदेशात म्हणाले. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. देशभरात आज मकर संक्रांती, पोंगल आणि माघ बिहू सण उत्साहात साजरा होत आहे. MAHARASHTRAत तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला म्हणत नागरिकांनी, विशेषतः महिलांनी एकमेकींना सौभाग्यवाण देत संक्रांत साजरी केली. अयोध्येत शरयू नदीच्या तीरावर यंदा मकर संक्रांतीनिमित्त विशेष उत्साह होता. शरयूत पवित्र स्नान करून भाविकांनी हनुमानगडीत जाऊन हनुमानाचं दर्शन घेतलं. वाराणसीत पवित्र गंगा नदीत लाखो भाविकांनी कडाक्याच्या थंडीतही स्नान केलं आणि सूर्याला अर्घ्य अर्पण केलं. घाटांवर विविध प्रकारचं अन्न तसंच वस्त्रदान करण्यात आलं. यानंतर भाविकांनी काशी विश्वनाथाच्या दरबारातही हजेरी लावली. प्रयागराज इथं गंगा यमुना सरस्वतीच्या पवित्र संगमावर लाखो भाविकांनी संक्रांतीनिमित्तानं स्नान करत तीळ आणि खिचडी दान केली. कोलकात्यात गंगासागरातही भाविकांनी हर हर गंगेच्या जयघोषात स्नान केलं. छत्तीसगडमध्ये महादेव घाटावर डुबकी घेत भक्तांनी हटकेश्वर महादेवाचं दर्शन घेतलं. शेअर बाजारात आजची सुरुवात विक्रमी उच्चांकासह झाली. बाजार उघडताच पहिल्यांदाच MUMBAI शेअर बाजाराचा निर्देशांक सेन्सेक्सनं त्र्याहत्तर हजार अंकांचा तर राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीनं बावीस हजार अंकांचा टप्पा ओलांडला. सेन्सेक्सनं प्रथमच त्र्याहत्तर हजारांचा टप्पा ओलांडला. सेन्सेक्सप्रमाणे निफ्टीनेही आज पहिल्यांदाच बावीस हजारांचा टप्पा ओलांडला. इंडोनेशियामध्ये जाकार्ता इथं सुरू असलेल्या आशियाई नेमबाजी चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये पुरुषांच्या पंचवीस मीटर पिस्तूल प्रकारात भारताच्या योगेश सिंगनं सुवर्णपदक जिंकलं, तर मंगोलियन नेमबाज दाखाऊ एकथानवायने समान गुणांसह रौप्य पदक जिंकलं. कझाकस्तानच्या निकिता चिरयुकनं पंचवीस मीटर रॅपिड फायर पिस्तूल प्रकारात भारताच्या सिद्धूला पराभूत करत कांस्य पदक पटकावलं, तर अमित कुमार पाचशे पासष्ट गुणांसह सहाव्या तर ओम प्रकाश पाचशे त्रेपन्न गुणांसह बाराव्या स्थानावर होते.
पुरुषांच्या क्रिकेटमध्ये काल इंदूर होळकर क्रिकेट स्टेडियमवर झालेल्या तीन सामन्यांच्या मालिकेतील वीस षटकांच्या सामन्यात भारतानं अफगाणिस्तानचा सहा गडी राखून पराभव केला. विजयासाठी एकशे त्र्याहत्तर धावांचं आव्हान भारतानं सव्वीस चेंडू शिल्लक राखत पार केलं. प्रथम फलंदाजी करताना अफगाणिस्ताननं सर्वबाद एकशे बहात्तर धावा केल्या. भारताकडून यशस्वी जयस्वालने सर्वाधिक अडुसष्ट धावा केल्या. अक्षर पटेल या सामन्यात सामनावीर ठरला. मालिकेतला शेवटचा सामना येत्या बुधवारी बंगळुरू इथे एम चिन्नास्वामी स्टेडियमवर होणार आहे. भारत आणि मालदीवच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची पहिली बैठक काल माले इथं पार पडली. या बैठकीदरम्यान विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. दोन्ही देशातील भागीदारी वाढवण्यासाठी आणि चालू असलेल्या विकास सहकार्य प्रकल्पांच्या अंमलबजावणीला गती देण्यासाठी द्विपक्षीय सहकार्याचा समावेश असल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं एका निवेदनात म्हटलं आहे. भारतीय विमान वाहतुकीद्वारे मानवतावादी आणि वैद्यकीय सेवा सुरू ठेवण्याबाबत देखील यावेळी चर्चा करण्यात आली. दरम्यान अशा स्वरूपाची पुढची बैठक भारतात घेण्यावर सहमती झाल्याचं देखील मंत्रालयानं म्हटलं आहे. उर्दूतले प्रख्यात कवी गझलकार मुनव्वर राणा यांचं काल लखनौच्या एका खाजगी रुग्णालयात हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. ते एकाहत्तर वर्षांचे होते. गेल्या अनेक महिन्यापासून ते आजाराशी झुंज देत होते. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. राणा यांचा जन्म सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे बावन्नमध्ये उत्तर प्रदेशातल्या रायबरेली इथं झाला. उर्दू साहित्य आणि कवितेच्या प्रांतात त्यांनी मुसाफिरी केली होती. पारंपरिक गझल प्रकारातली मा ही त्यांची गझल विशेष गाजली. दोन हजार चौदामध्ये त्यांना शहादाबा या कवितेच्या पुरस्कारासाठी साहित्य अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. त्याशिवाय मीर खुसरो पुरस्कार, मीर तकी मीर पुरस्कार, गालिब पुरस्कार, डॉक्टर झाकीर हुसेन पुरस्कार आणि सरस्वती समाज पुरस्कार या नामांकित पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलं होतं. ख्यातनाम उर्दू कवी मुनव्वर राणा यांच्या निधनाबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला. उर्दू साहित्य आणि कवितेत मुनव्वर राणा यांचं मोठं योगदान आहे, अशा शब्दात प्रधानमंत्र्यांनी राणा यांचे कुटुंबीय आणि चाहत्यांप्रती संवेदना व्यक्त केली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री जनमन योजनेअंतर्गत अर्थसहाय्याचा पहिल्या हप्त्याचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते एक लाख लाभार्थ्यांना वितरण. देशाला विकास आणि प्रगतीच्या नव्या शिखरावर नेण्यासाठी स्थिर आणि सुरक्षित वातावरण राखण्यात लष्कराची भूमिका महत्त्वपूर्ण असल्याचं लष्कर प्रमुखांचं प्रतिपादन. देशभरात मकर संक्रांत, पोंगल आणि सुगीच्या सणांचा उत्साह. शेअर बाजारात तेजी, निफ्टी आणि सेन्सेक्स विक्रमी उंचीवर आणि आशियाई नेमबाजी स्पर्धेत पुरुषांच्या पंचवीस मीटर पिस्तूल प्रकारात भारताच्या योगेश सिंगनं सुवर्णपदक जिंकलं. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.